नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. JEE, CET आणि नीटचा निकाल लागलेला आहे. संपूर्ण भारतवर्षाचं लक्ष वेधून घेणाऱ्या दयानंद विज्ञान महाविद्यालयानं पुन्हा एकदा लातूर पॅटर्नमध्ये आपला दबदबा कायम केला आहे. आज नीट, JEE आणि CETचे विद्यार्थी इथं आलेले आहेत दयानंद विज्ञान महाविद्यालयामध्ये. त्यांचा यथोचित सत्कार या ठिकाणी केला जातो आहे आणि यावेळी उपस्थित आहेत या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सिद्धेश्वर बेल्लाळे सर, त्याचबरोबर JEEचे प्रमुख समन्वयक रविकुमार सर आहेत. याच महाविद्यालयामध्ये अनेक वर्षे सेवा बजावलेले आणि आज पालकाच्या भूमिकेत उपस्थित असलेले दासराव सूर्यवंशी सर, कुमारी रचना सूर्यवंशी आहे, जिनं CETमध्ये आणि बोर्डामध्ये प्रथम येण्याचा मान या महाविद्यालयाच्या वतीनं मिळवलेला आहे. त्याचबरोबर कृष्णात शिंदे हा विद्यार्थी आहे, ज्यानं CETमध्ये नेत्रदीपक यश मिळवलं आहे. या महाविद्यालयाचे उपप्राचार्य या ठिकाणी सर्वदे सर उपस्थित आहेत. या महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका वाडीकर मॅडम उपस्थित आहेत. त्याचबरोबर नीट समन्वयिका आणि या महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका डॉक्टर वैशाली पाटील मॅडम उपस्थित आहेत. कविता जाधव मॅडम उपस्थित आहेत. आणि हे सर्व विद्यार्थी, शाहिद तांबोळी ज्यानं नीटमध्ये खूप नेत्रदीपक यश मिळवलेलं आहे, हे सर्व गुणवंत आणि हे यशवंत आहेत दयानंद विज्ञान महाविद्यालयाचे. आणि या विद्यार्थ्यांना पाहून, या विद्यार्थ्यांचं नेत्रदीपक यश पाहून सर्व हे महाविद्यालयाचे शिक्षक त्यांना शुभेच्छा देत आहेत. सर्वप्रथम आपण प्राचार्य सरांकडे जाऊ. सर, JEE, CET आणि नीट तिन्ही विभागामध्ये तुम्ही जे हे यश मिळवलेलं आहे आणि लातूर पॅटर्नमध्ये आणि भारतवर्षामध्ये जो दबदबा निर्माण केला आहे तो कसा निर्माण केला आहे आणि कसं यश आहे तुमचं, कसं बघता?
धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये लातूरून पॅटर्न निर्माण ज्यांनी केलं ते हे आमचं दयानंद विज्ञान महाविद्यालय. आणि आज या वर्षीचा सुद्धा निकाल आम्हाला सांगायला आनंद वाटतो. या ठिकाणी मी आवर्जून JEEच्या बाबतीमध्ये बोलतो. आमच्याकडे 180 विद्यार्थी होते टोटल JEEमध्ये. त्यापैकी ते मेनला जे क्रॅक केलेले विद्यार्थी आहेत ते 79 विद्यार्थ्यांनी मेन क्रॅक केलं. त्यापैकी ॲडव्हान्सला 24 विद्यार्थी अपिअर झाले आणि क्वालिफाईड त्यातनं 9 विद्यार्थी झाले. खऱ्या अर्थानं पर्सेंटेजचा विचार केला 24पैकी 9 म्हणजे या परिसरातील चांगला रिझल्ट आम्ही या JEEच्या माध्यमातून दिलेला आहे. दुसरं महत्त्वाचं सांगायचं झालं तर जे नीटच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमच्याकडं 360 विद्यार्थी या नीटला परीक्षेला अपिअर झाले होते. त्यापैकी 242 विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत. आणि हा रिझल्ट जो आहे तो आम्हाला आवर्जून सांगायचं वाटतो की हा पहिल्या वर्षीचा, आम्ही रिपीटरचा वगैरे रिझल्ट दाखवत नाही आहे, पहिल्या वर्षीचा रिझल्ट आम्ही या ठिकाणी दाखवत असतो. आणि त्यानंतर CETच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचं पारंपरिक रेकॉर्ड आहे तो आतापर्यंत कोणी तोडलं पण नाही आहे. यावर्षी आमचे या ठिकाणी 99.89चा विद्यार्थी पहिला आहे CETमध्ये, PCM ग्रुपमध्ये.
क्या बात है.
आणि जवळपास 90 पर्सेंटाईलपेक्षा 104 विद्यार्थी आहेत. हे मला खूप आवर्जून हा रिझल्ट मला चांगल्या पद्धतीचा सांगण्यास आनंद वाटतो. हा रिझल्ट मागे मॅनेजमेंटचं आमचा प्रॉपर मार्गदर्शन, प्राध्यापकाचं रात्रंदिवस असलेली विद्यार्थ्यासाठीची मेहनत, विद्यार्थ्यांची मेहनत हे या यशामागचं कारण आहे. दुसरं महत्त्वाचं मला या ठिकाणी लातूर पॅटर्नमधला दयानंदचा विशेष हे सांगावंसं वाटतं की आम्ही जेव्हा दहावीला विद्यार्थी प्रवेशित करतो तेव्हा ते 80 ते 90च्या दरम्यान मॅक्झिमम विद्यार्थी असतात आणि जेव्हा तुम्ही त्यांचा 12वीचा रिझल्ट पाहतात ना, तो 99%पर्यंत जातात, म्हणजे 95 ते 99पर्यंत असतात.
बरोबर बरोबर
म्हणजे आम्ही एवढी प्रगती विद्यार्थ्याची पर्सेंटेजमध्ये सुद्धा करतो.
बरोबर. होय.
धन्यवाद सर.
होय सर, अगदी नेत्रदीपक यश मिळालेलं आहे. कुमारी रचना सूर्यवंशी, आपण बोर्डामध्ये प्रथम आलेला आहात, म्हणजे दयानंद विज्ञान महाविद्यालयातनं प्रथम आलेला आहात बोर्डाच्या परीक्षेमध्ये. त्याचबरोबर CETचा रिझल्ट तुमचा चांगला आहे. कसंही यश मिळवलं, कुणाला श्रेय देता, कसा अभ्यास केला?
माझं नाव रचना सूर्यवंशी. मला बोर्डमध्ये 93.33% आहेत आणि CETमध्ये 98.89 पर्सेंटाईल आलं आहे. मी माझं सगळं श्रेय माझ्या टीचर्सला आणि माझ्या पालकांना देते. श्रेय
बरोबर बरोबर. अभ्यास कसा केला बाळा?
अभ्यास मी प्रॅक्टिस खूप केली, त्यानंतर प्रश्न सोडवले, थेरी कंप्लीट केली आणि मी माझं श्रेय सर्वदे सर, जाधव मॅडम यांना देते.
जाधव मॅडम आणि सर्वजी सरांना श्रेय आहे. कृष्णा शिंदे, अतिशय ग्रामीण भागातनं तू आलेला आहेस बाळा, कसं तू यश मिळवलं CETमध्ये, किती तुला पर्सेंटाईल मिळालेले आहेत आणि काय सांगशील?
नमस्ते, मी शिंदे कृष्णात संजय. मला बोर्डाला 76% आणि CETला MHT CET 2025ला 99.88% आहेत.
बरं.
आणि मी पूर्ण 11वी 12वी स्टेट बोर्डाची तयारी आणि MHT CETची तयारी दयानंद सायन्स कॉलेज लातूरमध्ये केलेली आहे. आणि ह्याचं पूर्ण श्रेय मी दयानंद कॉलेज आणि सर्व शिक्षक, माझे आईवडील आणि माझ्या मित्रांना देतो.
कुठल्याही प्रकारचं ट्युशन लावलेलं नव्हतं?
नाही ट्युशन.
कुठल्याही प्रकारचं ट्युशन न लावलेले विद्यार्थी आहेत. कशी तयारी करून घेता सर तुम्ही? तुमचं काय वेगळेपण आहे तुमच्या महाविद्यालयाचं? एवढं मोठं यश मिळू शकतं तुम्हाला दरवर्षी, तुमचं वेगळेपण काय आहे, कशा पद्धतीनं सिद्ध करता तुम्ही?
दयानंद विज्ञान महाविद्यालयाचं यश हे एका दिवसात किंवा एका वर्षात आलेलं नाही, अनेक वर्षाची परंपरा त्याला लाभलेली आहे. साधारणतः 1988पासून महाराष्ट्रात प्रथम येण्याचा सलग 5 वर्षे दयानंद महाविद्यालयाने कमाल केलेली आहे.
होय,
नंतर CET, NEET, JEE अशा परीक्षा सुरू झाल्या, त्यातसुद्धा दयानंद महाविद्यालयाने अतिशय चांगलं नेत्रदीपक यश मिळवलेलं आहे. त्यासाठी महाविद्यालयात आम्ही 12 महिने नियमितपणे सकाळी 10 ते 6 सर्व प्राध्यापक उपस्थित असतो. विद्यार्थ्यांच्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी संध्याकाळी 4:15 ते 5:15पर्यंत विद्यार्थ्यांना DSP नावाचा वेळ दिलेला असतो. नियमित परीक्षा घेतल्या जातात. दर रविवारी परीक्षा निश्चित होतेच. बोर्डची सुद्धा तयारी आपण नियमितपणे करून घेतो. दर 1.5 महिन्याला बोर्ड परीक्षा होते. त्यामुळे सर्वसाधारण मुलंसुद्धा अतिशय चांगला निकाल देऊ शकतात हे आज आपण पाहू शकतो.
अगदी बरोबर आहे सर. मॅडम, मेहनत तर सगळेच करतात, सगळेच महाविद्यालयाची मेहनत करतात, ट्युशन्सवालेही मेहनत करतात. तुमचं वेगळेपण काय आहे जे एवढं तुम्हाला यश मिळू शकतं?
नमस्कार.
आता सरांनी जसं सांगितलं तसं म्हणजे आमचं रुटीन जे आहे कॉलेजचं ते अतिशय व्यवस्थितपणे राबवलं जातं. परीक्षा किंवा मुलांचा सराव, मग बोर्ड असेल किंवा नीट, CET किंवा JEE असेल, सर्वच परीक्षा घेत असताना मुलांची तयारी राष्ट्रीय पातळीच्या परीक्षांची कशी करून घेता येईल याकडे आम्ही विशेष लक्ष देतो. प्रत्येक वर्गासाठी क्लास टीचर आम्ही नेमलेले आहेत, त्यामुळं विद्यार्थी जर कुठे कमी पडत असतील तर ते क्लास टीचर मुलांच्या सतत संपर्कात राहून मग त्यांना अगदी मानसिक आधार देण्यापासून ते त्यांच्या परीक्षेची तयारी कुठपर्यंत आणि कशी होते याकडे विशेष लक्ष आम्ही देतो. आणि यातूनच मुलांचा एक आत्मविश्वास वाढीस नेऊन आम्ही त्यांना यशापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जे यश तुम्हाला आमच्या यावर्षीच्या निकालातनं नक्कीच दिसून येत आहे.
हो, अगदी बरोबर आहे मॅडम. केवळ विद्यार्थ्यांच्या गुणाकडेच नाही किंवा अभ्यासाकडेच नाही, तर मानसिक त्यांचं कशा पद्धतीनं ते प्रबळ होतील याच्याकडे लक्ष दिलं जातं. तुम्ही बघू शकता, हे सर्व विद्यार्थी, ह्या मुली, हे मुलं अतिशय सर्वसामान्य आणि गरीब कुटुंबातनं हे आलेले आहेत, परंतु हेच आहेत उद्याचे डॉक्टर, इंजिनियर्स आणि सायंटिस्ट. हा डॉक्टर होणार आहे आता, बरोबर? शाहिद तांबोळी, नीटमध्ये तू चांगलं यश मिळवलेलं आहेस, महाविद्यालयामधने म्हणजे प्रथम आहेस तू, काय सांगशील?
11th और 12th की तैयारी मैंने दयानंद से की है और इस सक्सेस का क्रेडिट मैं पाटिल मैडम, सरवदे सर और पूरे दयानंद टीम को देना चाहता हूँ.
जी. टीम को देना चाहता हूँ. एकूणच काय तर हे सर्व उद्याचं भारताचं, ज्याला आपण भविष्य असं म्हणतो, हे भविष्य आता निघालं आहे डॉक्टर, इंजिनियर आणि सायंटिस्ट व्हायला आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांना आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, दयानंद विज्ञान महाविद्यालय, लातूर.